विद्यार्थ्यांची आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणं ही शाळेची सर्वोच्च प्राथमिकता आहे. कोणत्याही शाळेच्या सुरक्षा योजनेतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अग्निसुरक्षा. आगी अनपेक्षितपणे लागू शकतात आणि योग्य तयारीशिवाय त्या विनाशकारी नुकसान करू शकतात. म्हणूनच जोखीम कमी करण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी शाळेतील कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी नौपाडा येथील सरस्वती स्कूलच्या वतीनं अग्निसुरक्षा प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. शाळा ही अनेकदा गर्दीची ठिकाणं असतात, जिथे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येनं असतात. त्यामुळे त्यांना आगीच्या धोक्याचा स धोका जास्त असतो. आगीचा प्रादुर्भाव विनाशकारी असू शकतो, ज्यामुळे मालमत्तेचं नुकसान होऊ शकतं आणि विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचं जीवन धोक्यात येऊ शकतं. आगीच्या आपत्कालीन परिस्थितीत प्रत्येकाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अग्निसुरक्षा प्रशिक्षण आवश्यक आहे. याच हेतूनं सरस्वती शाळेच्या वतीनं शाळेच्या आवारात कर्मचारी, शिक्षक यांच्यासाठी अग्निसुरक्षा प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आगीच्या आपत्कालीन परिस्थितीत इमारत कशी रिकामी करायची, अग्निशामक मार्ग ओळखणं, बाहेर काढण्याचे मार्ग निश्चित करणं आणि आग लागल्यास काय करावं याबाबत निनाद चित्रे यांनी प्रात्यक्षिकाद्वारे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केलं. यावेळेला शाळेचे विश्वस्त देखील उपस्थित होते.
आज आमच्या सरस्वती मंदिर ट्रस्टमध्ये ह्या ज्या ग्राउंड प्लस सिक्स बिल्डिंगमध्ये रेराच्या नियमाप्रमाणे अग्नि प्रतिबंधक जी सिस्टीम लावलेली आहे, त्या सिस्टीमचा आज डेमॉन्स्ट्रेशनचा किंवा म्हणजे आपण ज्याला म्हणू अग्निशमन प्रात्यक्षिकं करण्यात आली. आणि हे जे चित्रे सर आहेत, यांनी संपूर्ण या अग्निशमन प्रात्यक्षिकामध्ये संपूर्ण आमच्या स्टाफला माहिती दिली की आग लागल्यानंतर प्रत्येकाने कसं वागायचं आहे, काय ट्रीटमेंट करायची आहे, पाणी कसं मारायचं आहे किंवा जे आगीचे जे छोटे पाईप्स असतात ते फोडून आग कशी विझवायची, अशी अनेक प्रात्यक्षिकं दाखवली. आमची ही ग्राउंड प्लस सिक्स बिल्डिंग पूर्णतया अग्निशमनसाठी सज्ज आहे आणि त्याची प्रात्यक्षिकं आम्ही वर्षातून साधारण एक किंवा दोन वेळा घेत असतो आणि त्याची माहिती संपूर्ण कर्मचाऱ्यांना देत असतो. धन्यवाद.